सैलानी यात्रेसाठी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. सैलानी यात्रेच्या नियोजनाबाबतच्या बैठकीत जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांचे आवाहन. सैलानी येथे येणाऱ्या भाविकांची कोणतीही गैरसोय होणार नाही या दृष्टिकोनातून ट्रस्ट आणि प्रशासनाने कार्य करावे. यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांना प्रामुख्याने पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह आणि सुरक्षा आदी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशा सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात सैलानी यात्रेच्या नियोजनाबाबत बैठक घेण्यात आली. यावेळी उपजिल्हाधिकारी शरद पाटील, गटविकास अधिकारी सरिता पवार यांच्यासह ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांनी या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी दर्गा, संदल, मुख्य रस्ता या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात यावे. पोलिसांचे पस्तीस आणि ट्रस्टचे पंचवीस कॅमेऱ्यांचे नियंत्रण एकाच कक्षातून करण्यात यावे. तसेच या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांना मुबलक पिण्याचे शुद्ध पाणी मिळावे, अशा सूचनाही बैठकीत दिल्यात.